स्वप्न ते स्वप्न, लवकर ते पूर्ण कधीच होत नाही आणि आमच्या बाबतीत तर अजिबात होत नाही. सहा वर्ष झालेत फक्त बघतोय की व्यवस्थित घर होणार, कधी होणार आणि त्या घरात आपण कधी जाऊन राहणार. तर एक एक स्टेप ना खूप हार्ड चाललं आहे आमचं. तर बघा, स्लॅब टाकून झालेला आमचा महिना झाला आणि मिस्त्रीच्या मागे लागून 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 आम्ही ते सेंटरिंग काढायला लावली आणि आता आम्हाला चौकट बसवायची आहे. आणि मुहूर्त जे आहे, शुभ मुहूर्त, ते आहे पंचवीस तारीख सकाळी आठ ते साडेदहा वाजेपर्यंत. आणि त्यात मला मिस्त्री मिळत नाही आहे, एवढं प्रॉब्लेम झालेला आहे ना, किती जागेवर फिरलो पण ते मिस्त्री मिळतच नाही. आणि जो मिस्त्री आमचा आहे तो फोनच उचलत नाही. मग आता इथे हे काम करतात, ते चौकट बसवायला जे साईडचे विटा असतात ते काढत आहे. आता संध्याकाळचे सव्वा सहा झाले आणि ह्यांनी काम ना म्हणजे अडीच तीन वाजता स्टार्ट केलेलं काम करायला आणि सव्वा सहा झालेले. अंधार तुम्ही बघू शकता किती अंधार झालेला आहे आणि अजूनही त्यांचं काम चालू आहे तिकडे. तर तुम्हाला दाखवते, थांबा मी. तर इकडे बघा, दोन्ही मुलं माझे आणि हे तिघंजणं तिथेच आहे. अंधार झालेला आहे, मग त्यांना मी सांगितलं आता घरी या, बस झालं. जाम त्रासलेलो होता मी, म्हणजे कळत नाही की होणार की नाही होणार पूर्ण यावर्षी, समजत नाही. अवघड झालं आहे, अवघड नवीन घराचं काम. फेब्रुवारीमध्ये बरोबर एक वर्ष होईल काम स्टार्ट होऊन. आणि खूप म्हणजे ना कोणती पण गोष्ट जर आम्ही विचार करतो ना चांगलं काहीतरी करायचं, कधीच होत नाही. आणि माझ्या बाबतीत तर अजिबात होत नाही. कधीच एवढे इझिली मला कोणतीच गोष्ट मिळालेली नाही आहे आजपर्यंत. माणसंच भेटत नाही आहे. उद्या मुहूर्त आहे घराला चौकट लावायचं आणि लेबर्स नाही आहेत काम करायला. बघू सकाळी कसं होणार काय होणार ते काय माहिती नाही. मग चौकट बसवायला जे साईडच्या लाद्या विटा असतात काढायच्या असतात तेच विटा ते काढतात आहे. तीन वाजल्यापासून ते तेच करतात ते काम. मग आता जेवढं होईल तेवढं आपण आपल्याशी करायचं, कसं होणार काय माहिती. मंडळी कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आहात आणि एकदम मजेत आहात. तर मंडळी माझ्या आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे नाताळ म्हणजे क्रिसमस, ट्वेंटी फिफ्थ पंचवीस तारीख आहे. आणि आजच आमच्या नवीन घराचं म्हणजे नऊ चौकट बसवण्याचं म्हणजे कार्यक्रम, म्हणजे चौकट बसवणार आहे. चौकट बसवून पूजा करणार आहे. तर मिस्त्री मिळत नव्हता आणि सकाळी सकाळी एमर्जन्सीमध्ये मिस्त्री मिळाला, त्यासाठीच आता स्वयंपाक चालू आहे म्हणजे नैवेद्य करायला. तर काय नाही, मी डाळ भात बनवलेला आहे आणि थोडंसं गोड बनवलेलं आहे. तर मग चला पटापट करूया आणि मग तुम्हाला दाखवते मग पूजा वगैरे कसं करतात ते.
सकाळी सकाळीच मिस्त्री आला साडेआठ वाजता आणि जे चौकट असतं ना ते सगळं जोडून घेत होते. म्हणजे कुठे काय अजून काय काय लावायचं आहे ते सगळं ते करत होते दोघं मिळून. आणि बरं झालं ह्यांनी ना काल जे सारे म्हणजे चौकट जे असतं ना तिकडून त्यांनी ते सगळं विटा काढले, नाही तर बापरे किती वेळ झाला असता माहिती नाही. कारण हे करायलाच आठ वाजता ते आले होते मिस्त्री आणि साडेनऊ वाजले फक्त तेवढं जॉईन करून व्यवस्थित बसवायला. आणि इकडे जे खड्डा दिसतोय ना, म्हणजे मध्ये जे उंबरठ्याच्या म मधोमध खड्डा खड्डा केला एक, त्यात ना पंचामृत, पंचधातू आणि नवग्रह आणि पाच प्रकारचे धान्य असे सगळं मिक्स करून त्यात टाकलेलं आहे. तर ते व्हिडिओ म्हणजे शूट केलं नाही माझ्या मुलांनी, मी घरात होते आणि ह्याच्याकडे फोन होता यशकडे आणि त्याला सांगितलेलं मी सगळं व्यवस्थित शूट कर, पण त्याने काय केलं नाही. मग जेवढं झालं तेवढं मी तुम्हाला दाखवते. तर पुढे असं म्हणजे जे काय आहे बघा, ही साईडला ना पट्टी जे असतात ना, म्हणजे जे भिंत असतात ते भिंतला व्यवस्थित असं पकडून ठेवलं पाहिजे, सुटलं नाही पाहिजे. कारण चार कोपऱ्यामध्ये तर आपलं तिथं एक एक विटा काढून ते व्यवस्थित केलेलं आहे, पण मध्ये पण एक एक विटा काढलेले आहे आणि तिथे असं एक पट्टी टाकून ते फिक्स करणार आहे. तर असं प्रकारे केले आहेत. बाहेर माझे सासरे बुवा बसलेले आहेत आणि मग हे बसून झालं असं चौकट. तर मला आधी कळत नव्हतं, कारण लाकडाचं आहे ना हे आणि ह्याला कलर करायचा होता. तर मग ह्यांनी ना हा म्हणजे नॉर्मली जो लाकडीचा कलर असतो तो केला आणि मग त्यानंतर मग वूड कलर जो असेल ते ते मारणार आहेत. मग ते कोणता कलर करणार, ॲक्च्युली मला ना खरं सांगू का ह्या गोष्टीत मला माहिती नाही आहे की लाकडीचा कलर वगैरे कसा असतो काय असतो, कारण आपल्या मुंबईकडे लाकडीचं चौकट नसतोच. आजकाल हे आपलं ग्रेनाईटचे फ्रेम बसवतात, त्यामुळे एवढं काही मला माहिती नाही. मग इथे पूजा स्टार्ट झाली आमची साडे दहा वाजता, हां दहा वाजता घेतलं आम्ही करायला पूजा.
ಇರಲಿ, ಮುಗಿಸ್ಬಿಡ. ಪೂಜೆ ಮುಗಿಸಿದ ಕಲ್.
तर नैवेद्य वगैरे सगळं आणून ठेवलं मी इथे, फ्रूट्स वगैरे आणि पानं वगैरे सगळं आणून ठेवलं इथं.
ಹಾಂ, ಆಯ್ತು
आणि इकडे हे सगळं म्हणजे पूर्ण घराला गौमूत्र शिंपडून घेत होते.
ಆಯ್ತು, ಎಲ್ಲ ಕಡೆ ಹೊಡ್ರಿ ಬಿಡು, ಏನಿಲ್ಲ. ಅದೇ ಮೇನ್ ನಾಲ್ಕು ಪಂಚ ಕಂಪ್ಲೀಟ್. ನಾಲ್ಕು ಮೂಲೆ ಹೊಡ್ಕೊಂಡು ಬಂದು ಬಿಡು ಹೊರಗೆ.
ಇಲ್ಲ.
ಹಾಂ,
ಕೆಳಗೆ ಆಪೋಸಿಟ್ ಆಚೆ.
ಇಲ್ಲ. ಹ್ಞೂ,
ಅಲ್ಲ, ಇದು ಆಪೋಸಿಟ್ ಇಲ್ಲ.
ಒಂದೊಂದು ಎರಡು ಎರಡು ಮೂರು ಒಂದು.
ಮೂರು ಮೂರು ಎಷ್ಟಾಗ್ತದೆ?
ಹ್ಞೂ, ಮೂರು ಮೂರು ಸ್ವಲ್ಪ.
खालीच.
ಆ ಕಡೆ. ನೆಲಕದಲ್ಲಿ ನೀನು ಹಾಕು ಮ್ಯಾಲೆ.
जरा लांब जा रे यश.
ಅಲ್ಲೇನು ಕಟ್ಟರು.
ಅವೆಲ್ಲ ಅವನು ಕಟ್ಟ.
ಆಯ್ತು.
हे पण जवळ असेल का?
ते सगळं फळ झाले.
ಹೌದು, ಫ್ರೂಟ್ ಎಲ್ಲ ಮುಂದಿಟ್ಬಿಡ್ರಿ.
ಹಾಗೆ.
ಬಾಗ.
हो, ते गेले ते ಮೇಲೆ ಆ ಕಡೆ ಇಟ್ಬಿಡು ಅದು ಚೀಲದ.
ಎಲ್ಲಿ ತೆಗೆದ್ಬಿಡು. ಹ್ಞೂ. ಅಲ್ಲಿ ತಿಂದ ಮ್ಯಾಗ ಇಡು ಆ ಕಡೆ.
ते थाली रे.
ಮಹಾದೇವ್. ಆಯ್ತು.
ಆಯ್ತು.
ಆಯ್ತು, ಇಬ್ಬರು ನಾನು.
ಆಯ್ತು.
तर मंडळी, अशा प्रकारे आमची पूजा झालेली आहे, चौकट बसवून झालेला आहे. आता बघू पुढचं काम कधी कसं होणार आहे. तर <laughs> कसं वाटला तुम्हाला माझा आजचा व्लॉग? तर जर आवडला असेल तर प्लीज कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा जर कोणी नवीन माझा व्हिडिओ बघत असेल तर. आणि जर काही चुकत असेल तर प्लीज कमेंट करून सांगा मला. बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.